मान्सूनची अद्याप जैसे थेच परिस्थिती पाहायला मिळते. शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. तेरा जूनपासून पाऊस पुन्हा धोधो बरसणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. धरण क्षेत्रातही पाऊस बरसण्याची गरज आहे, कारण धरणांमधील पाणीसाठा झपाट्यानं घटतोय. त्यामुळे धरण क्षेत्रातही पाऊस बरसण्याची गरज निर्माण झाली आहे. तेरा जूनपासून पुन्हा महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होऊन मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. गेल्या आठ दहा दिवसांपासून ऋतून बसलेला मान्सून खानदेश, नाशिक आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये पोहोचू शकलेला नाहीये. निम्म्या महाराष्ट्रातच मान्सूननं व्यापला असून शेतकरी पेरणीसाठी सक्रिय मान्सूनची प्रतीक्षा करत आहेत.